शिवसेनेच्या उंबरडे ते कोळीवली विभागीय शाखेतर्फे यंदाही प्रभाग क्रमांक एक आणि दोनमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते रक्तदान सोहळ्याचे यंदाचे हे एकोणतीसावे वर्ष असून रक्तदात्यांनी मोठ्या संख्येने या शिबिराला गर्दी केली होती हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने गुरुवर्य धर्मवीर आनंदिगे यांच्या प्रेरणेने तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारणाच्या तत्वावर शिवसेना विभागीय शाखेतर्फे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत एक सामाजिक बांधिलकी म्हणून गेल्या सव्वा दोन दशकांहून अधिक काळापासून हे रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे गेल्या एकोणतीस वर्षांपासून रक्तदानाचा हा यज्ञ अखंडपणे सुरू ठेवणारी ही शिवसेनेची ही कल्याणातील एकमेव शाखा आहे तत्कालीन शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख धर्मवीर आनंद दिगे यांच्या प्रेरणेने या रक्तदान शिबिराचा प्रारंभ असून जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत हे असेच सुरू राहील असा ठाम विश्वास आयोजक आणि कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ फोईरी यांनी यावेळी व्यक्त केला आज आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरात सुमारे शंभर बाटल्या रक्त जमा झाले काही हे रक्तपेढीच्या माध्यमातून योग्य त्या पडताळणीनंतर समाजातील गरीब आणि गरजू व्यक्तींना दिले जाते तसेच एखादा मोठा अपघात झाल्यानंतर जाणवणारी रक्ताची कमी भरून काढण्यासाठी देखील या जमा झालेल्या रक्ताचा पुरवठा केला जात असल्याचेही आमदार भोईर यांनी यावेळी सांगितले शिवसेनेच्या माध्यमातून गेली सतत एकोणतीस वर्ष ॲक्च्युली एक शिबिर चालू झाल्याला तीस वर्षं झाली मध्ये एक वर्ष गॅप पडला होता ज्यावेळेस धर्मगुरू मानन आनंदजी साहेब यांनी ठाण्याला थर्टी फर्स्टला म्हणजे एकतीस जानेवारीला जे पहिलं शिबिर चालू केलं त्याच्यानंतर आलेला लगेचच रविवार तिथपासून हे रक्तदान सतत सतत चालू आहे रक्तदान शिबिर दिगे साहेब स्वतः ह्या शिबिरासाठी यायचे आणि त्यांच्या प्रेरणेनंच हे शिबिर आत्तापर्यंत चालू राहिलेलं आहे त्यांनी तेव्हा ते एकदा सांगितलं होतं की बाबा हे शिबीर सतत चालू ठेवाल की कि मग किती दिवस करणार तर मग आम्ही साहेब समोर असताना आपल्या तोंडातून शब्द फुटत नाही तर मग आम्ही बोलताना बोललो की आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत हे चालू राहणार त्या पद्धतीने हे शिबीर सतत चालू ठेवण्याचं काम आपण केलेलं आहे परिसरातील नागरिक या शिबिरासाठी आवर्जून ब्लड रक्तदान करत असतात मला वाटतं आत्ता बारा एक वाजला आहे एक वाजला आहे पंचेचाळीस ते सेहेचाळीस बॉटलच्या वर झालेलं आहे अकरा वाजता सुरू झालेला आहे एवढ्या कमी कालावधीमध्ये आणि वर आता तुम्ही जाऊन आला असाल तर वर रक्तदात्यांची गर्दी पडलेली आहे आणि ह्या शिबिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये म्हणा मलंगड पट्ट्यात म्हणा पूर्ण कल्याण पश्चिममध्ये ह्या उंबडे कोलेली शाखेच्या माध्यमातूनच ब्लड दिलं जातं जो गोरगरीब गरजू येतो त्याला ब्लड कसं देता येईल कारण त्याची आत्ता जे महागाईच्या याच्यामध्ये ब्लड घेण्याची ऐपत नसते आणि मग अशा वेळे व्यक्तीला वे आम्ही पूर्ण हे करून चौकशी करून ते ब्लड तर हे करत असतो याच्यात आनंद एवढाच आहे की आपण जे आता बॉटल जमा होतात आणि एक वैशिष्ट्य असं आहे की जेवढ्या बॉटल जमा होतात आजच्या दिवसाला तेवढ्याच्या तेवढ्या बॉटल ह्या पाच सहा महिन्यातच ते कार्ड संपतात कारण आता सगळ्यांना माहीत पडल्यामुळे सगळेजण आमच्या शाखेकडे धाव घेत असतात आणि आम्हीसुद्धा त्यांची गरज पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो आमची एक फील्ड अशी पण असे की अचानक कुठे काय घटना घडली म्हणजे एखादा मोठं ॲक्सिडेंट झालं एखादा मोठं काय हे झालं तर बऱ्याचशा ब्लड बँकेकडून आम्हाला विचारणा करण्यात येते की तुम्ही ब्लड डोनेट करतात का आमची जवळजवळ पंचवीस मुलांची टीम ही कुठल्याही क्षणी ब्लड दान ब्लड कर रक्तदान करण्यासाठी तयार असते त्यामुळे अशा घटनांमध्ये सुद्धा आम्ही पुढाकार घेत असतो एक मनसही आनंद होतो की ज्या आनंदगे साहेबांनी ज्यांच्याबद्दल जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे त्यांच्या हे शिबिर चालू झालेलं आहे आणि जोपर्यंत आमचं आम्ही आहे तोपर्यंत हे चालूच राहणार रिपोर्ट कल्याण आपले तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा